नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने साडीच्या कपड्यापासून किंवा जो ब्लाऊजचा पीसचा कपडा शिल्लक राहतो त्याच्यापासून नॉड आणि लटकन, आणि हे लटकन तर तुम्ही आधी बघितले असतील असं मला वाटत नाही. तर मी नवीनच म्हणजे विचार करत बसले होते मशीनवरती की एखादं नवीन काय ट्राय करता येईल का, तर त्यामध्ये मी ते लटकन शिकले, तर ते तुम्हालाही दाखवते की कसं आहे. तर तुम्ही याच्या आधी बघितलेलं का नक्की मला कमेंट करून सुद्धा सांगा. आणि चला आपल्या व्हिडिओला पण सुरुवात करूया.
तर बघू शकता एक इंचाची मी एक इंच रुंदी असणारी अशी लांब पट्टी कट करून घेतली. शक्यतो सोबतच दोन्ही नॉड करण्याचा प्रयत्न करायचा. तर आता बघा ही पट्टी जी आहे ना तो साडीतून मी थोडा कपडा कट करून घेतला होता, त्याच्यातली ही पट्टी आहे. तर डबल फोल्ड केली आणि एकदम कडेकडेनी जेवढी तुम्हाला बारीक मोठी केवढी पण हवी असेल तेवढी नॉडचं अंतर धरून एक कडेकडेनी शिलाई द्यायची. तर मला अगदी थोडी म्हणजे पाऊण इंचापेक्षा पण पतलीला मला नॉड पाहिजे होती, त्यामुळे मग मी कडेकडेने एकदम शिलाई देते बघा अशा प्रकारे. तर मी सगळ्या नॉडला लेसला शिलाई दिली. आणि त्यानंतर काय करायचं, जो कोण जो काही एक्स्ट्राचा आपला कपडा बघा साईडनी कडेकडेनी शिल्लक आहे, तुम्ही बघू शकता मी किती थोड्या अंतरावरती शिलाई दिली होती. आणि जो एक्स्ट्राचा कपडा असेल ना तो कट करायचा, म्हणजे ज्यावेळी आपण हे ही पट्टी आहे जी फ्लिप करू म्हणजे उलटी करू त्यावेळी ती इझिली पलटी होईल आणि आपला जो सरळ भाग आहे तो वरच्या साईडने येईल. तर आता ही पट्टी पट्टीचा सरळ भाग आतल्या साईडला आहे आणि मी उलट्या साईडने याला शिलाई केली होती. तसं तर साडीतला कपडा आहे त्यामुळे सरळ आणि उलटं काही लक्षात येत नव्हतं. त्यानंतर काय केलं तर एका साईडनं मी अशी एक पिन घेतली. तर ही पिन ना अशा पिना इझिली आपल्याला ज्या दुकानातून आपण मशीनचं सामान घेतो त्या दुकानामध्ये अशा पिना भेटून जातात. तसं ही पिन तर मशीनची नाही आहे, पण तुम्ही असं पिन किंवा पेन काही यूज करू शकता किंवा सुई दोरासुद्धा वापरू शकता. तर मी काय केलं, एका साईडने कपडा आतमध्ये घातला आणि ह्या पिण्याच्या सहाय्याने मी सगळं आता जी आपली पायपिंग आपण जो काही नॉड बनवून घेतली ती पलटी करून घेणार आहे. बघू शकता एकदम हलक्या हाताने मी करते, जेणेकरून सुई बाहेर निघू नये, कपडा आतच राहू नये. त्या सुमाराने मी कसं करते बघा, एकदम व्यवस्थित तुम्हाला दिसाव्यासाठी मी थोडासा पांढरा पण धागा यूज केला आहे, जेणेकरून तुम्हाला शिलाई कुठे हे व्यवस्थित कळावं ह्यासाठी. तर बघा अगदी बा कडेपर्यंत मी व्यवस्थित असं बाहेर काढलं आणि बाहेर आल्यानंतर आपण ते इझिली ओढून घ्यायचं असतं, काही अवघड नसतं. फक्त ओढलं तरी अशी आपला पायपिंग किंवा आपली नॉड अशी तयार झालेली आहे. बघू शकता किती छान अशी नॉड आपली तयार झाली. तर त्यानंतर मी काय केलं, साडीतनं अजून थोडा कपडा शिल्लक राहिला होता त्याच्याशी मोठा चौकोनी म्हणजे आठ आठ इंच, आठ बाय आठचा मी एक कपडा कट करून घेतलेला आहे आणि आतमध्ये नॉट टाकून त्रिकोणी केला, त्याच्यानंतर पुन्हा फोल्ड केला आणि एका साईडने अशी शिलाई दिली आणि त्यानंतर नॉडपर्यंत सरळ शिलाई आणायची वरपर्यंत. बघा थोडासाच भाग मी नॉडच्या तिथला शिल्लक ठेवला आहे, नाहीतर मी सगळीकडे तिन्ही साईडनं शिलाई दिली. तर आपण जसं सेम सिंपल लटकन बनवतो तसंच आहे, फक्त वरच्या साईडला एक तिरकी आपल्याला शिलाई द्यायची आहे, जी की मी दिलेली आहे नॉडच्या कडेला, तुम्ही बघू शकता. तर बघा अशा प्रकारे खालचा जो पार्ट आहे एक्स्ट्रा तो कट करायचा. तर काय करायचं, एका साईडनं तीच पिन घ्या किंवा हाताने केलं तरी चालेल. तर मला वाटलं पिन घातली तर कपड्यातले धागे निघतील म्हणून मी हातानंच केलं. तर हातानं आपल्याला काय करायचा, इकडचा कोना धरायचा आहे. मी बघा कुठल्या साईडचा कोना धरला, जिकडे नॉड आहे तिकडचा कोना नाही धरला, त्याच्या साईडला जो कोना होता तो कोना धरत मी बाहेर काढला आणि नॉडपासून वरती ओढला अशा प्रकारे. तर बघा किती छान असं आपलं इथं लटकन तयार झालं आहे. याच्यामध्ये तुम्ही कपड्यांचे थोडे तुकडेसुद्धा भरू शकता, म्हणजे तो हे ल जे लटकन आहे ना ते फुगेल आणि छान दिसेल. तर आता मी एक कडेने थोडासा मला वाटलं की पाठ खुला आहे म्हणून शिलाई दिली दाखवण्यासाठी, नाही दिली तरी चालते, काहीच प्रॉब्लेम नाही शिलाई नाही दिली तरी. तर बघा किती छान असं लटकन आपलं तयार झालं, कुठेही धागा निघाला नाही किंवा कुठेही असं फिनिशिंगसुद्धा चांगलं आलेलं आहे या लटकनचं. तर बघा दोन्ही सेम लटकन मी तयार करून घेतली आणि आता चेक करते की सेम आहेत का कमी जास्त. तर बघा एवढा आपला पार्ट जास्त झाला होता तो मी कट करून घेतला. तर आता ही लटकनं मी ब्लाऊजला लावून घेते. तर बघा काय करायचं, अडीच इंच आपला शोल्डर जिथे येतो तिथून खालच्या साईडला अडीच इंचावरती आपल्याला हे जी आपली नॉड आहे ती जॉईंट करायची असते. अडीच इंचाच्या वरती तुम्ही करू नका, नाहीतर ती पाठीमागून गळ्याला फास लागल्यासारखं वाटतं. त्यामुळे अडीच ते तीन वरती घेतलं तरी चालेल, पण अडीच तरी असावं कमीत कमी. त्यानंतर मी असं डबल फोल्ड करत व्यवस्थित एक तीन तीन चार वेळा लॉक केलं जेणेकरून निघू नये धागा त्यामुळे. तर बघा अशा प्रकारे मी नॉड डबल फोल्ड केली जेणेकरून नॉडचा जो धागा आहे तो सुद्धा बाहेर नको निघायला. कसं असतं, धागे निघले ना तर ती हळूहळू धागे निघत जातात आणि ब्लाऊज खराब दिसतो. तसं तर धागे निघले की तसा पण ब्लाऊज खराबच दिसतो. तर इथे सुद्धा मी व्यवस्थित लॉक करून घेतलं, बघू शकता अगदी व्यवस्थित लॉक करून घेतलं. तर मी दोन्ही नॉड माझ्या इथं मी लावून घेतलेले आहेत, व्यवस्थित पॅक केलेले आहेत, बघू शकता. अशा प्रकारे मी नॉड पण लावल्या आणि लटकन पण. तर हे लटकन खरंच खूप छान दिसतात. याच्यामध्ये तुम्ही थोडे कपड्याचे तुकडे पण भरू शकता जर तुम्हाला जास्त फुगीर लटकन हवे असतील तर. जसं की आपण सिंपल लटकन बनवतो त्याचे एका साईडनी धागे निघतात, तर ते साडीच्या कपड्याचं जर लटकन असेल तर ते लवकर उसवतं आणि मग त्याचा काहीच अर्थ राहत नाही. तर मी आता गाठ बांधते. बघा गाठ बांधताना काय करायचं, पहिल्यांदा सिंपल गाठ द्यायची, नंतर दोन्ही साईडच्या गाठी आपल्याला पकडायच्या आहेत आणि पुन्हा अजून एक गाठ द्यायची. आपल्याला फूल तयार करायचं आहे, ओढत ओढत हळूहळू असं आपल्याला नॉडसाठी आपल्याला मागच्या साईडला फूल तयार करावं लागतं. तर हे फूल प्रत्येकाला येतं असं नाही, खूप शिकावं लागतं हे फूल तयार करण्यासाठी सुद्धा. तर बघा अशा प्रकारे मी थोडं लांबतं लांबतं घेत घेत व्यवस्थित असं फूल तयार करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपलं लटकन फूल आणि नॉड तिन्ही दिसत आहे.
तर फायनली तुम्हाला बघितलं तुम्ही की मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने बघू शकता लटकन कसे बनवायचे किंवा कसे शिवायचे ते मी तुम्हाला दाखवले. तर बघा खूप छान असे दिसत आहेत. जो साडीतून कपडा शिल्लक राहिला होता ना त्याच्यापासून मी हे लटकन आणि नॉड तर तुम्ही बघू शकता किती पतली अशी, ह्याच्यापेक्षा पण तुम्ही लहान नॉड बनवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आपण कितीही लहान अगदी दोऱ्यासारखी लहान नॉड आपण बनवू शकतो. तर ही अशी मी नॉड बनवलेली आहे बघू शकता. आणि मी तुम्हाला इथं फुल कसं बांधायचं ते सुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर आपल्या आजच्या एका व्हिडिओला एक लाईक केल्याशिवाय नक्कीच पुढे जायचं नाही आणि एक छानशी प्यारीशी कमेंटसुद्धा करायची आहे तुम्हाला. आणि अजून कोणता व्हिडिओ तुम्हाला नवीन कोणत्या टॉपिकवरती बघायला आवडेल नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि समजलं असेल अशी आशा करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. बाय.